हिमाचल प्रदेशमधलं धर्मशाळा नावाचं सरकारी कॉलेज. या कॉलेजमध्ये एका विद्यार्थिनीनं ऍडमिशन घेतलं. माध्यमांच्या माहितीनुसार 18 सप्टेंबर 2025ला तिच्यावर रॅगिंग करण्यात आली. आरोप असा पण आहे की याच कॉलेजमधल्या एका प्रोफेसरनं तिला चुकीच्या पद्धतीनं टच केला. या प्रसंगानंतर ती मानसिकदृष्ट्या खचत गेली, डिप्रेशनमध्ये गेली. तिची तब्येत इतकी बिघडली की तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. 3 महिने तिच्यावर उपचार करण्यात आले, मात्र तिच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा दिसून आल्या नाहीत. 26 डिसेंबर रोजी तिनं शेवटचा श्वास घेतला. नेमकं तिच्यासोबत काय घडलं आणि रॅगिंग करणाऱ्या मुली कोण आहेत, विद्यार्थिनीच्या घरच्यांनी नेमके काय आरोप लावलेत आणि यावर धर्मशाळा कॉलेज प्रशासनाचं म्हणणं नेमकं काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. 19 वर्षाची पल्लवी, तिनं हिमाचल प्रदेशमधल्या धर्मशाळा या सरकारी कॉलेजमध्ये BAच्या फर्स्ट इयरसाठी ऍडमिशन घेतलं. मात्र फर्स्ट इयरमध्ये तिचे 3 विषय बॅकलॉगला राहिले. आता कॉलेजच्या नियमानुसार तिला सेकंड इयरमध्ये बसायला कॉलेजच्या शिक्षकांनी मनाई केली. मात्र तरी देखील ती वारंवार कॉलेजमध्ये येऊन सेकंड इयरमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी आग्रह करत होती. प्रोफेसर अशोक यांनी तिला याबद्दल समजावलं. त्यावेळी तिनं रिव्हॅल्युएशन फॉर्म भरला असल्याचं सांगितलं. त्यावर ते म्हणाले, रिझल्ट आल्यानंतर जर तू या विषयांमध्ये पास झालेली असशील तर आम्ही तुला सेकंड इयरमध्ये बसून देऊ, नाहीतर तुला परत फर्स्ट इयरलाच ऍडमिशन घ्यावं लागेल. आता हे सगळं घडलं जुलै महिन्यामध्ये. 29 जुलैपर्यंतच पल्लवी कॉलेजला आली. आता हे जे सांगितलंय ते कॉलेजच्या प्रिन्सिपल राकेश पठानिया यांचं मत. मात्र पल्लवीच्या घरच्यांनी माध्यमांना जी माहिती दिली आहे ती काहीशी वेगळी आहे. पल्लवीच्या भावाच्या म्हणण्यानुसार जुलैमध्ये झालेल्या परीक्षेमध्ये तिचा फक्त एक विषय एका मार्कसाठी राहिला होता, त्यामुळे ती नापास झाली होती. त्यामुळे ऑगस्टमध्ये कॉलेजमधून तिचं नाव काढलं. सप्टेंबरमध्ये ती परत ऍडमिशन घ्यायला गेली तेव्हा तिला रिव्हॅल्युएशनचा फॉर्म भरायला सांगितलं. फॉर्म भरून ती कॉलेजमध्ये गेली तेव्हा तिला प्रोफेसर अशोक यांना क्लासमध्ये बसून दिलं नाही. काही मुलींनी तिच्यावर रॅगिंग देखील केली. पल्लवीचे वडील सांगतात की पल्लवी फर्स्ट इयरमध्ये असताना देखील तिच्यासोबत रॅगिंगचा प्रकार घडला होता. त्यावेळी आम्ही प्रिन्सिपलला भेटलो होतो आणि या विरोधात तक्रार देखील केली होती. त्यावेळी त्यांनी मी याची चौकशी करून योग्य ती कारवाई करतो असं सांगितलं होतं. मात्र आम्ही समोरच्या मुलींचा विचार करून शांत बसलो. पण यावेळी मात्र रॅगिंग सोबतच तिच्यासोबत चुकीचं वर्तन देखील प्रोफेसरनं केल्यामुळं आम्ही याची तक्रार मुख्यमंत्री हेल्पलाईन नंबरवर केली. मात्र पोलिसांनी देखील या तक्रारीला सिरियस न घेतल्याचा आरोप पल्लवीच्या घरच्यांनी केलाय. तिच्यावर झालेल्या रॅगिंगमुळं आणि प्रोफेसरनं केलेल्या चुकीच्या वर्तनामुळेच माझी मुलगी डिप्रेशनमध्ये गेली. तिला वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करून देखील ती आम्हाला सोडून गेली असं पल्लवीचे वडील म्हणतात. आता हे झालं कॉलेज प्रशासनाचं आणि पल्लवीच्या घरच्यांचं मत. यामध्ये ज्या प्रोफेसरवर आरोप आहेत ते प्रोफेसर अशोक यावर काय म्हणतात ते पाहूयात.
प्रोफेसर अशोक यांच्यावर केलेले आरोप त्यांनी अमान्य केलेत. मी धर्मशाळामध्ये भूगोल या विषयाचा असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतो. तुम्ही जे सोशल मीडियावर बघत आहात, माझ्यावर ज्या पद्धतीनं आरोप लावले गेलेत ते आरोप चौकशीनंतर सिद्ध झाले तर मी होणाऱ्या कारवाईला सामोरं जायला तयार आहे. जर मी दोषी सिद्ध झालो तर मला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. ज्या मुलीचा यामध्ये मृत्यू झालाय तिला देखील न्याय मिळाला पाहिजे आणि मला देखील न्याय मिळाला पाहिजे, कारण माझ्या देखील 2 मुली आहेत, माझं देखील कुटुंब आहे. सरकारनं मला निलंबित केलं आहे. जर निलंबित करून तपास लवकर होणार असेल आणि सगळ्यांना न्याय मिळणार असेल तर मला हा निर्णय मान्य आहे. मात्र पल्लवीनं ज्या 3 मुलींची नावं घेत रॅगिंगचा आरोप केला होता त्याबद्दल देखील प्रोफेसरने भाष्य केलंय. जर तिच्यावर रॅगिंग झाली होती, तिचा छळ केला गेला होता तर कॉलेजमधल्या संबंधित कमिटीकडे तिनं तक्रार नोंदवायला हवी होती, असं प्रोफेसर अशोक यांचं म्हणणं आहे. पल्लवी आजारी असताना तिच्या वडिलांचा मला फोन आला होता. त्यांनी मला धमकी देखील दिली होती. माझ्या मुलीला काही झालं तर मी तुम्हाला सोडणार नाही असं तिचे वडील म्हणाले होते. मात्र त्यावेळी मी तुमच्या मुलीला शिकवत नाही असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी पल्लवीला शिकवणाऱ्या शिक्षकांचा नंबर मागितला होता. मात्र मी बाहेर असल्यामुळे तो नंबर मला पाठवता आला नाही. जेव्हा ती फर्स्ट इयरमध्ये नापास झाली होती तेव्हा तिनं सेकंड इयरमध्ये प्रवेश घेण्यासाठी मला विचारलं होतं. मात्र मी तिला सांगितलं की हे नियमांच्या विरुद्ध आहे, मी तुला सेकंड इयरच्या क्लासमध्ये बसून देऊ शकत नाही. त्यानंतर तिनं रिव्हॅल्युएशनसाठीचा फॉर्म भरला. तेव्हा मी तिला सांगितलं, रिव्हॅल्युएशन नंतर जर तुझे मार्क्स चांगले आले आणि तू पास झालीस तर सेकंड इयरमध्ये बसून देऊ शकतो. संपूर्ण कॉलेज प्रशासन प्रोफेसर अशोक यांच्या बाजूने उभं राहिलंय. त्यांच्यावर केलेले आरोप खोटं असल्याचं कॉलेजमधल्या शिक्षकांचं म्हणणं आहे. कॉलेजचे प्रिन्सिपल राकेश पठानिया यांनी देखील प्रोफेसर अशोक यांच्यावरचे आरोप खोटे असल्याचं म्हटलंय. 2006 पासून प्रोफेसर अशोक याच कॉलेजमध्ये शिकवतात, ते असं करूच शकत नाहीत, त्यांचा रेकॉर्ड पूर्णपणे क्लिअर आहे असं म्हणत कॉलेजमधले सगळे शिक्षक सुट्टीच्या दिवशी देखील प्रोफेसर अशोकच्या समर्थनार्थ कॉलेजच्या परिसरात मीडियाशी संवाद साधत होते. एकूणच काय तर पल्लवीच्या घरचे तिच्या मृत्यूला प्रोफेसर अशोक आणि ज्या 3 मुलींनी तिच्यावर रॅगिंग केलंय त्यांना आणि कॉलेज प्रशासनाला जबाबदार धरतायत. मात्र कॉलेज प्रशासन प्रोफेसर अशोकच्या समर्थनार्थ उभं राहून पल्लवीच्या घरच्यांचे आरोप खोटं असल्याचं म्हणताय. यामध्ये पोलीस अजून तपास करत आहेतच, पण नेमकं घडलंय काय हे पल्लवीनं हॉस्पिटलमध्ये असताना स्वतःच्या तोंडानं सांगितलंय. पल्लवीचे एकूण 2 व्हिडिओ समोर आलेत. यातल्या एका व्हिडिओमध्ये तिची आई तिला कॉलेजच्या स्टाफ बाबत विचारतीये. यामध्ये ती सांगते की सगळं ठीक आहे, सगळे चांगले आहेत. मात्र अजून एका व्हिडिओमध्ये ती हॉस्पिटलच्या बेडवर गंभीर अवस्थेत दिसतीये. यात ती एका प्रोफेसरचं नाव घेऊन म्हणते की अशोक सर खूप वाईट आहेत, मागे लागतात आणि विचित्र वागतात. तिला विचारलं की विचित्र वागतात म्हणजे नेमकं काय करतात, तेव्हा तिनं या व्हिडिओमध्ये इशाऱ्यांमध्ये सांगितलंय की ते मला चुकीच्या पद्धतीनं टच करतात.
त्याचबरोबर ती 3 मुलींची नावं घेत म्हणते की हर्षिता, कमालिका आणि आकृती या तिघी मला त्रास देतात. त्यातल्या एका दिदीनं मला बॉटलने मारलं होतं. या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी प्रोफेसर अशोकला निलंबित केलंय. कुटुंबानं सांगितलं की प्रोफेसरच्या याच वागण्यामुळं आणि या 3 मुलींच्या रॅगिंगनं आमची मुलगी डिप्रेशनमध्ये गेली. त्याचबरोबर पल्लवीला क्लासमध्ये जातीवरून देखील हिनवलं जात होतं असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. पुढे ते म्हणाले, आम्ही उपचारांसाठी वारंवार हॉस्पिटलला चक्कर मारत होतो. तिची अवस्था जास्तच बिघडल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री हेल्पलाईन नंबरवर रॅगिंग आणि प्रोफेसर विरोधात तक्रार केली. मात्र वारंवार तक्रार करून देखील पोलिसांनी याकडे लक्ष दिलं नाही. 20 डिसेंबरला पल्लवीला लुधियानाच्या DMC हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हापासूनच ती ऑक्सिजन सपोर्टवर होती. मात्र 26 डिसेंबरला तिनं अखेरचा श्वास घेतला. मंडळी, असं म्हणतात की माणूस मरताना खोटं नाही तर सत्य बोलतो. त्यामुळे एकंदरीत पल्लवीच्या या व्हिडिओजमधून असंच दिसतंय की पल्लवीवर रॅगिंग करण्यात आली होती आणि प्रोफेसरनं देखील तिच्यासोबत काहीतरी गैरवर्तन केलं होतं. शाळा कॉलेजला आपण विद्येचं मंदिर म्हणतो, पण याच ठिकाणी देखील जर मुली सुरक्षित नसतील आणि यावर जर कॉलेजकडून योग्य ती सेफ्टी देण्यात येत नसेल तर या घटना थांबणार नाहीत. या घटनेचा तपास पोलीस करतायत. पोलीस अशोक यांच्यावरचे आरोप सिद्ध होतील का? नेमकं सत्य काय आणि पल्लवीला न्याय मिळणार का? असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. यामध्ये काय अपडेट्स येतील ते आम्ही तुम्हाला देतच राहू. त्यासाठी पाहत राहा vishaych bhari. धन्यवाद.